श्री लाकडी घानातील सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळीगल्ली खंडेरराव मंदिराजवळ एवला श्री लाकडी घाना तेल संपर्क सुमित गायकवाड चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न दीपावलीला लक्ष्मीपूजनासाठी बत्ताशे हा नैवेद्य म्हणून मानाचा मानला जात असून हेच बत्ताशे कारागीर तयार करत असल्याचे चित्र एवला शहरात दिसत असून लक्ष्मीपूजनाला लक्ष्मी कुबेर लक्ष्मी यांच्या प्रतिमासह सह बत्ताशांचा नैवेद्य देखील मान मानाचा मानला जातो तसेच भाऊबीजेला देखील बहिणीने भावाला ओवाळल्या गोड म्हणून बत्ताशे देखील दिले जातात दीपावलीला घरोघरी बत्ताशे मागणी असते यावेळी इलायची फ्लेवरसह सफेद पिवळे लाल रंगासह विविध प्रकारचे बत्ताशे तयार करण्यात येत आहेत माझं नाव महेश मसू आरणे राहणाऱ्यावला आम्ही इथं दिवाळीच्या सणानिमित्त लागणारे लाह्या भत्ताशे होलसेल प्रमाणामध्ये तयार करतो गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही हे लाह भत्ताशे तयार करतो आहे दिवाळीच्या सणाला लक्ष्मीपूजेच्या वेळेस या लाह्या भत्ताश्यांचं जास्त महत्त्व रा महत्त्व राहतं त्यासाठी हे लाह्या भत्ताशे लागतच राहतात आणि याच्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे कलरचे प्लस याच्यामध्ये आजू अजून दु, आम्ही फ्लेवर पण ॲड केलेले आहे जसं की विलायची मँगो व्हॅनिला असे फ्लेवरचे देखील आम्ही बत्ताशे तयार करायचो तयार करायचा प्रयत्न केलेला आहे यावर्षी साखरेच्या किंमतीमध्ये थोडीशी वाढ असल्यामुळे आणि अजून रॉ मटेरियलच्या वाढीमुळं यावर्षी देखील आपल्याला भत्ताची किंमत थोडीशी वाढलेली आहे योग माझं नाव योगेश मसू आडणे आम्ही हे लक्ष्मीपूजनासाठी बत्ताशे तयार करतो आम्ही पूर्ण आडणे परिवार हे बत्ताशेचं हस्तकला माध्यमातून आपण बत्ताशे तयार करतो हे तीन कलरचे बत्ताशे आपल्याकडं गुलाबी गुलाबी पिवळा पांढरा असे प्रत्येक फ्लेवरचे आपण बत्ताशे तयार करतो हे लक्ष्मीपूजनासाठी लागणारे आणि हे एक महिना अदोगरपासून आपण तयार करतो